कोकणासाठी आपण शंभर टक्के तयारी करू असं Uday samant यांनी म्हटलेलं आहे. तर Uday सामंतांच्या वक्तव्यावरून नितेश राणेंनी अश्लाघ्य भाषेमध्ये सवाल उपस्थित केलाय. एवढे मातब्बर असतील तर एकटं लढा, नितेश राणेंनी आव्हान दिलेलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली शिवसेना देखील मोठी आहे आणि शिवसेना देखील एक नंबरला आहे. मगाशी संजीव परब म्हणाले आम्हाला साठ टक्के तिकीट द्या, ऐंशी टक्के का नको? आपण कोकणातले आहोत, तळ कोकणातले आहोत, आपण अल्पसंतुष्ट आहोत, मला सगळं मान्य आहे, पण तयारी आपण शंभर टक्क्याची करू आणि मग शिंदे साहेबांना आपण अधिकार देऊ, साठ टक्के द्यायचं की सत्तर टक्के द्यायचं की ऐंशी टक्के द्यायचं. आपण पहिले डिस्टिंक्शन मध्ये येऊया.
हे एवढे ताकदीचे लोक आहेत, म्हणजे आम्ही काय इथे बसून नुसतं गोट्यात खेळतोय ना, आमच्याकडे ताकदच नाही म्हणून बोलतो ना. आता एवढी मातब्बर ताकद असेल मुळे त्यांनी खरंच एकटं लढवलं पाहिजे. कशाला मग आम्हा लोकांना छोट्या पक्षाला हातात घेतायत, म्हणजे बरोबर घेतायत. सन्मान्य राणे साहेब ज्या पक्षामध्ये आहेत, सन्मान्य रवी चव्हाण जे पक्षात, सन्मान्य devendrafadnavis ज्या पक्षात, त्यांना अगर आपल्याला कमीच लेखायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ नये, काही हरकत नाही. पण आम्ही आजही सांगतो तुम्हाला, महायुतीचं वातावरण आम्हाला खराब करायचं.